Maharashtra Navnirman सेनेचे राज्यस्तरीय शिबिर नाशिकच्या igatpuri मध्ये होत आहे. राज्यातील प्रदेश सरचिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष, शहराध्यक्ष, विभाग अध्यक्ष यांना शिबिराला निमंत्रित करण्यात आलंय आणि त्याचबरोबर काही काही प्रवक्ते देखील या शिबिराला उपस्थित आहेत. मात्र पक्षाचे प्रवक्ते prakash mahajan, vaibhav khedkar यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं नाहीये. जिल्हाध्यक्ष देखील या शिबिराला उपस्थित नसल्यानं काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिबिरासाठी काय निष्कर्ष लावला याबाबत दबक्या आवाजात पक्षांतर्गत सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या igatpuri मध्ये मनसेचं हे तीन दिवसीय शिबिर सुरू आहे आणि या शिबिराला नेमके काय निष्कर्ष लावण्यात आले, कोणाला बोलावण्यात आलं या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण झालाय आणि आता याच संदर्भात पक्षामध्ये चर्चा सुरू झाल्या आहेत. या संदर्भात अधिक चर्चा करूयात आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्यासोबत. मुकुल, आता पक्षांतर्गत संभ्रम निर्माण झाल्याचं कळतंय, नेमके काय निष्कर्ष लावण्यात आलेत, अधिकचे काय तपशील आहेत?
सुरुवातीलाच ज्यावेळेस मनसेचं हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं त्याच वेळेस सांगण्यात आलेलं होतं की प्रदेश सरचिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष आणि महानगरपालिकांची निवडणूक आगामी आहे, त्यामुळे महानगरपालिकेमध्ये काम करणारे पदाधिकारी म्हणजे शहराध्यक्ष असतील, विभागाध्यक्ष असतील, यांना या बैठकीसाठी, या शिबिरासाठी पाचारण करण्यात आलेलं होतं.
हो.
काही प्रवक्ते यामध्ये असे आहेत की त्यांच्याकडे इतर कुठलं तरी जबाबदारी पण आहे, इतर दुसऱ्या पदाची देखील जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांना इथे बोलावण्यात आलेलं होतं. मात्र prakash mahajan असतील किंवा इतर एक दोन पदाधिकारी आहेत, त्यांच्यासह काही जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना या बैठकीसाठी, या शिबिरासाठी बोलावण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे काही प्रमाणामध्ये संभ्रम आहेत, काही प्रमाणामध्ये नाराजी देखील बघायला मिळते. परंतु जे अपेक्षित आणि स्वतः raj thackeray यांना जे अपेक्षित पदाधिकारी होते त्या सर्व पदाधिकाऱ्यांना इथे येण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या.
हो,
त्यानुसार ते कालच दुपारपासून इथे यायला सुरुवात झालेली होती आणि आता जवळपास आपण बघतोय की पहिल्या दिवसाचं कामकाज संपलं होतं आणि त्या दुसऱ्या दिवसाचं शिबिर देखील संपण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. पहिलं जे सेशन होतं ते पहिलं सेशन नुकतंच संपलेलं आहे आणि पदाधिकारी आता बाहेर येऊ लागलेले आहेत.
हो, ठीक आहे, धन्यवाद मुकुल आपण दिलेल्या या माहितीबद्दल.